सुंदर अस शिस्तबद्ध सिद्धना देवाच्या यात्रे निमित्त पेडगावकरांच काल ओपन झाले आज या ठिकाणी आदतच मैदान संपन्न झालं दोन दिवस दोन मैदान संपन्न झाली सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं आणि सुंदर अशी मैदान संपन्न झाली त्यात काल ओपन झालं आज आदत झाली या आदतच्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिला जवळपास या आदत मध्ये अकराशे बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला त्या अकराशे बैलगाडी मालकांच्या शंभर गट झाले दहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झाले या मैदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी चालकांनी समस्त चाहत्यांनी ज्यांचं ज्यांचं या मैदानासाठी सहकार्य लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञातांचं संयोजक आयोजक कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ पेळगाव यांच्या वतीनं प्रथमपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानाची शोभायची त्याबद्दल सुंदर असं मैदान संपन्न आणि या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या आदत मैदानात नऊ आणि दहा क्रमांक या ठिकाणी विभागा होऊन दिला जातोय दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभाग दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्या गाड्यांच्यासाठी डाळीसाठी आणि चषक साठी चिठ्ठी टाकली जाणार पहिली पहिलीकडे तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी डबल वाराष्ट्रेसी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी दुसरीकडे तास क्रमांक दहा वरून गाडी वकील या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोन्ही गाड्या पाजा तास क्रमांक नऊ वरती गाडी पाहिजे डबल महाराष्ट्र नंद्या ग्र एकनाथ दादा पाटील कंदूर आणि सर्मिला गायकवा मथुरा फार्मर चिंचवड चिरोवा यांच्या ठिकाणी राजापाल आणि ते बापूसाहेब भांडवे वाघुरी करंबी अमित साहेब भांडवे बाजी तळेगाव यांचा या ठिकाणी विभागूल क्रमांकाची गाडी होती तास क्रमांक आहे गाडी वकील बँक शेटपाय आठफणे यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्यावर अमोल परिवार अमर फौजी कनेरके यांचा तेजय हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभाहूल क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक एक वरून जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुखना मंगलवेळा रेड्डी दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिक न पाहिली गट सुद्धा त्या ठिकाणी करणं काढला सिनेमा बंद परत एकदा फायनल या करायला पाहिली सुंदर अशी गाडी पाहिली आयुष्य बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या ठिकाणी सेवा पाला आणि तेरा सूरजभय्या का चेतग्रूप कोढले यांचा ठिकाणी छोटा चित्रपाळा छोटा चित्र आणि सेवा आजच्या वैवशा पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबर मानकरी आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना उभा करून दिला जातोय त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन अगोलीगारी ओम श्री चैतन्य काम भांडव सोमनाथ पडील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाबाई आदित्य आवाज नाशिक आणि तास क्रमांक पाच वगैरे गाडी प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उळे देवाची बापूसाहेब आंबेडकर वळखी पुणे या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदराच्या दोन्ही गाड्या पाळ्या त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाळी चैतन्य कालिबा प्रसंग भार्गजी सम्राट पाटील इगल गुरु बायू सत्या दाबा नागसाई यांचा ठिकाणी नंदन बायू सत्यात पाहला आणि आदित्य आवार नाशिक यांचा हिंद केर कत्र पाला आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहिली ती गाडी आहे नागसाहेब प्रसंग सोहम जगदीश बापू शिंदे उडी देवाची बापू साहेब आंबेडकर वडकी पुणे यांचा घरचा सात पाला सोन्या बावी साखरा सोन्यानी शिव सुंदर असे गाडी या ठिकाणी सवल्या आणि सातव्या क्रमांकाची विभाग मानकरी मानक आजच्या मैदानात हे सुंदर असं भविल आणि दिवस पेडगावकरांचं मैदान या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पंचम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार रोंधाली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाबा भोसले जंक्शन रायफल ग्रुप तेरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांक आला असे गाडी पाडी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बैल पाळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आनंद घरात असा रूप केले छत्रपती संभाजीनगर वैजापूर घरांच्या या ठिकाणी वजीर आणि सरपंच राजाबा भोसले जंक्शन यांचा शिवपाला शिव आणि वजी आजच्या पेडगावकरांच्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या माध्यमातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरून गाडी वैभव डमरेशे सावंत कुमार जयेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपाळा सेवा ग्रुप बिदान या गाडीचा चतुर्थ क्रमांक सुंदर सुंदराची गाडी पाडी निलेशे जग्गळे बगूशे जग्गाळे संग्राम ग्रुप शिरोडे यांचा ठिकाणी संग्राम पाडा आणि ते पटेल सोनापरा सायलीजी पटेल सोनापरा बिदार सुरज सावंत अशोक सावंत संजय ठिकाणी शेखर दहडेकरांच्या संग्राम आजच्या बहिज दिव्याच्या मैदानातील चार नंबर ते मानकरी ठरले आजच्या या मैदानातील तिथे क्रमांकाचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आज क्रमांक तीन गाडी ज्योतिरिंग प्रसन्न पैलवान ग्रुप सोहारी संजय शेठ गाणे गारणेवाडी कुमारी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी रिया जयश पाटील साहिल उजय पाटील सोनारपणा या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली रिया जय शेख पाटील सोनारपडा साहिल उजय पाटील सोनारपणा शिवागृने चव्हाण उजनी नासे यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणखी पैवानभू संजय शेर गारवे गाड्या सुगारीकरांचा जुगार पाला जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्याच्या पिळगावकरांच्या वैद्यकीय तीन नंबर ते मानके आहे सुंदर असं वळले आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले त्रास क्रमांक आठ वर नवली गाडी आई आणि प्रसन्न साई संदीप पवार ओडली निश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर गाडी पाहिजे क्रमांक आठ वरती शरदराव बोरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाला आणि ते ठेवला साई संदीप पवार यांचा शंभू पाला विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेळगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला क्रमांक सात वरून लावली गाडी कुमार आयुष अमरमाळी भोपर संदीप बाय माळी भोपर इंजिनियर अमोलबाव राठोड वादळ ग्रुप पोकरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिजे आयुष अमरमाळी भोपर संदीप बाय माळी भोपर तेजसमा महामने कोराळे यांचा ठिकाणी हरण्यापाडा आणि तेव्हा इंजिनियर अमोलबाव राठोड पोकळी छत्रपती संभाजीनगर यांचा देवापाडा देवा आणि हरण्या आजच्या पेडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर असे गाडी पाहून छोटे व्यवहार छत्रपती संभाजीनगर करणे मी त्या सर्व उपयोगाने मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं सुंदर असं मैदान संपन्न केलं त्याबद्दल या ठिकाणी मना धन्यवाद